ओ भाऊ, इकडे या, इकडे या, इकडे या. हे बघा आमच्याकडे काय मिळते, भेजा फ्राय, आणि तो पण मस्त आगरी पद्धतीने करून देते. ब हो हो, हे काय इकडेच माझा बाजूला स्टॉल आहे, तुम्हाला दाखवते बघा कसा, आणि त्याची प्रोसिजर पण तुम्हाला दाखवते कसा करायचा आहे तो.
आगरी पद्धतीने करून देता? कुठे ताई, कुठे?
चला चला या मग आपल्या आपल्या जोडीला.
चला नक्कीच दाखवा. नमस्कार नमस्कार. इथे आता कुठे मिळणार हा भेजा फ्राय?
नमस्कार नमस्कार. हा भेजा फ्राय आपला एक्सर सेंट लॉरेन्स स्कूल आहे, त्याच्या बाजूला नियर बाय मेट्रो स्टेशन आहे आणि लोटस हॉस्पिटल आहे, देवकीनगरचा एरिया आहे आणि इथे आपल्याला हा भेजा फ्राय मिळणार आहे.
आणि हे बोरिवली मध्ये मिळणार?
हा बोरिवली वेस्टमध्ये येणार आपल्याला.
अच्छा, बोरिवली वेस्ट मध्ये मिळणार.
हां हां बघा आता दाखवते.
अच्छा, बघूया आपण.
आता हा भेजा आहे, हा बकऱ्याचा फ्रेश भेजा आणलेला आहे. पण एक तुम्हाला एक एक त्याच्यातली खासियत सांगते की जो हा भेजा आहे ना, याच्यामध्ये ज्या नस असतात या आपण या काय करायच्या असतात, काढायच्या असतात.
हां,
का माहिती आहे का? कारण की ह्या जर खाल्ल्या ना तर आपल्या शरीरासाठी त्या हानिकारक असतात.
अरे
आणि त्या कशा काढायच्या, काय कसायचं मी पूर्ण प्रोसिजरने तुम्हाला करून दाखवते.
येस येस येस.
तर बघा आता मी हा भेजा आपला एका याच्या बाऊलमध्ये काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता काय करणार आहे, पाणी घालणार आहे.
हां
का पाणी घालून ठेवल्यामुळे काय होतं, भेजाच्या ज्या नसा असतात ना या पूर्ण ओपन होतात.
हां, अच्छा,
याला आपल्याला पाच मिनटं या भेजाला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. याच्यानंतर तुम्ही बघाल की हा भेजा थोडासा असा फुललेला दिसेल, त्याच्या ज्या नसा आहेत ना या मोकळ्या होतील, थोड्या वर येतील.
हां,
आणि या जर नसा आपण काढला तर तो आपण भेजा खातो हे आपल्याला शरीराला कुठल्याही प्रकारे हानिकारक नाही आहे. चला तर आता दाखवते तुम्हाला मी. हा असा भेजा घ्यायचा आहे. बघा आता तुम्हाला मी नस काढून दाखवते ती कशी काढायची. हे बघा, न तुटता आपल्याला ही भेजाची ही बघा ही नस काढायची आहे.
तसं बारीक काम आहे हे, खूप नाजूक.
हो हो बारीक काम आहे पण खरंच खूप चांगलं आहे, तुम्ही एकदा बघाल. आणि बघा ही अशी आपोआप नस निघून जाते. बघा आता याच्यात मी तुम्हाला पूर्ण काढून दाखवते की हा भेजा कसा दिसणार आहे.
अरे
हे बघा ही नस काढल्यानंतर हा भेजा पूर्ण ओपन होतो आणि याच्यातली ही आपल्याला पूर्ण घाण ही निघून जाते.
हां
कधी कधी कसं असतं की आपण जेव्हा मुंडीतून काढतो ना भेजा, जो खाटीक असतो तो तो काय करतो, डायरेक्ट देतो, पण त्याच्या आतमध्ये कधी कधी एखादी वेन्स असते किंवा एखादा बघा एवढी घाण असते आणि ती आपण खातो.
हां हां हां, अरे
जर आपण डायरेक्ट गेलो आपल्याला ही प्रोसिजर माहिती नसते म्हणून आपण खातो आणि आपल्याला एक आपण बोलतो की फूड पॉयझनिंग होतं किंवा काय होतं.
हां
पण खरंच या गोष्टी आहेत ना, या बारीकीने जर केलात ना तर तुम्हाला खरंच शरीराला खूप फायदेमंद आहे.
हां
हे बघा या अशा नस या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत,
हां, खरंच. हम्म, हम्म.
जेवढ्या निघतील तेवढ्या आपल्याला या काढायच्या आहेत. याचा काढण्याची प्रोसिजर पण आहे, हे तुम्हाला दाखवेन मी कधीतरी परत व्हिडिओमध्ये. पण ही जी बघा ही नस असते ना ही पूर्ण काढायची.
हां, अच्छा,
हा बघा हा भेजा या प्रकारे आपला भेजा पूर्ण मोकळा होतो आणि तो शि शिजायलाही पटकन शिजून जातो.
आता मोकळा झालाय. अच्छा, पण ताई आपलं नाव काय इथे? भेजा फ्राय देताय तुम्ही, पण नाव काय तुमचं?
मा ओ ते तर तुम्ही विचारलंच नाही मला, तर मी सांगते.
हां
माझं नाव नीता म्हात्रे, मी एकसर कोळ्या कोळीवाड्यामध्ये राहते आणि मला हा जेवणाचा व्यवसाय मी आता न चार पाच महिने झाले, पाच महिने आता कालच झाले स्टार्ट केलेला आहे.
हां हां,
मला कुकिंगची तर खूप पहिल्यापासून आवड आहे आणि त्याच्यामुळे काय झालं की मला अशी इच्छुकता की मला सगळ्यांना खाऊ घालायचंय, खाऊ घालायचंय, पण ते कुठल्या माध्यमातून?
अच्छा, हम्म.
माझ्याकडे तर रोजचं कोणी येऊ शकत नाही जेवण्यासाठी.
हम्म.
म्हणून मी काय केलं, एक छोटासा एक व्यवसाय जो माझ्या कुटुंबाला, जो माझ्या परिवाराला एक हेल्प होईल आणि मलाही माझी करमणूक होईल किंवा माझे जे हॉबीज आहेत त्याही मी याच्यातून पूर्ण मी हे करू शकेन.
अच्छा.
हे बघा, आता तुम्ही हे बघू शकाल की इकडच्या पूर्ण नस मोकळ्या झालेल्या आहेत आणि इकडच्या नस आहेत.
हां. अच्छा.
हे बघा, हे आपण जर आपण खातो हा शिजून, तर शिजण्यासाठी हा दोन मिनिटात शिजून जातो.
हां.
पण हे बघा, ह्या पूर्ण नसा या अशा मोकळ्या करून आपल्याला या संपूर्ण काढायच्या आहेत. आपण हे आता सगळ्या या नसा पूर्ण काढून घेऊया. आपण जो मी आता भेजा दाखवला की त्याच्यात आपण नस काढून तो क्लीन केलेला होता. आता बनवायचा कसा आणि खायचा कसा तो तुम्ही सांगायचा आहे. आता मी तुम्हाला बनवून दाखवते. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ऑइल. मी पहिला पॅन गरम करून घेतलेला आहे, गॅसवर ठेवलेला आहे. थोडंसं ऑइल टाकायचं आहे कारण भेजा अगदी दोन मिनिटात शिजला जातो.
अरे दोन मिनिटात.
हो हो, कारण की जर असं आलं कोणी बरोबर मला भेजा खायचा आहे तर आपल्याकडे भेजा हा कसा रेडी असतो, पटकन लगेच त्यांना आपण करून देतो.
हां. अरे.
तर हे बघा, आता पहिला आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल का टाकायचं आहे? कारण की आपल्याला लसूण टाकायचं आहे.
हम्म.
लसूण आणि आपल्याला एक सिक्रेट मसाला आहे माझा, तो टाकल्यानंतर जो भेजा असतो ना, खाल्ल्यानंतर तुम्ही बोलाल की आहा हा, ही आपल्याकडे जी बाळंतीण असते ना तीही भेजा खाऊ शकते.
अरे वा. खाऊ शकते.
हां, याच्यामध्ये मिरची वगैरे काही नाही. आपण भेजा बघूया कसा करायचा तो. तर आता आपण याच्यामध्ये जो हा लसूण आहे, हा लसूण ठेचलेला हा आपण टाकूयात. याच्यामध्ये लसूण थोडा जास्त जातो, चवीला खूप छान लागतो. जेव्हा ती लसूण असतो ना, हा जेव्हा तेलामध्ये परतला जातो, क्रंचीपणा येतो ना, तेव्हा खाण्याची टेस्ट असते ना ही खूप चांगली लागते. त्यातला कच्चापणा निघून जातो आणि हा शिजायला लागतो तेव्हा आपल्याला स्मेल कळलाच असेल की हा लसूण शिजायला लागलेला आहे.
स्मेल येतोय. हा, स्मेल येतोय.
तर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त मीठ नाही घालायचं आहे, कारण की भेजामध्ये कसं असतं, थोडं मीठ कमी असेल ना तरी चालतं, जर जास्त झालं ते काढता येत नाही, पण आपण मीठ कमी घालावं.
हां. अच्छा.
बघा, आता याच्यामध्ये लसूण शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ही जी काळं मिरी, पेपरमिंट, जी काळं मिरीची पूड आहे ना, ही पण टाकायची आहे याच्यामध्ये.
हम्म.
थोडीशी हळद टाकायची आहे की त्याच्यामुळे आता त्याच्यानंतर आपल्याला हा लसूण थोडा हलवून घ्यायचा आहे. हलवून झाला की हा जो भेजा असतो ना, हा आपण भेजा, ह्या दोन भेजे आहेत, हे आपण भेजे टाकूयात.
हां. अच्छा.
हे बघा, हे भेजे टाकले का तुम्ही त्याचा एक सुगंध बघू शकाल की छान प्रकारे भेजा हा पटकन शिजला जातो. याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा थोडीशी अजून काळं मिरी घालूयात.
भेजा बनवण्याचं काम सोपं आहे, पण नीट करण्याचं काम थोडं अवघड आहे.
हा, कारण की जो जर प्रॉपर झाला नाही ना तर मग त्याची टेस्ट सगळी बिघडून जाते. आणि याच्यामध्ये अजून एक सिक्रेट वस्तू जाणार आहे बरं का, जी आपल्या शरीरासाठी एक वंगणाचं काम करतं, ते काय ते तुम्हाला दाखवते.
अरे वा. हां. अच्छा.
हे जे गावठी तूप आहे हे आपण असं सहसा खाल्लं जात नाही, मग ते कसं खाणार?
अरे.
तर ह्या थोड्याशा भेजामध्ये आपण जर गावठी तूप घातलं ना तर हे आपल्या शरीरावर, आपल्या हाडांसाठी हे वंगणाचं काम करतं.
अरे वा. तूप.
आणि हे गावठी गा-, गाईचं दूध आहे, गाईचं तूप आहे.
तूप आहे.
हा, या तुपामुळे काय होतंय की आपण डॉक्टर सांगतात की गाईचं तूप खावं, असं तर कोणी खात नाही, त्याच्यामुळे आपण हे असं खाऊयात.
हां.
बघा, हे बघा, आता आपण हे भेजा बघाल तुम्ही की याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे हा शिजण्याच्या प्रोसिजरला लागलेला आहे आणि त्याचा एक सव-, खमंग आला असेल तुम्हाला. याच्यावर आपण थोडासा काय करायचंय, झाकण द्यायचंय.
हो, सुगंध आहे.
का? कारण की भेजामध्ये कसं आहे, शिजला जावा किंवा आतमध्ये कच्चा नसा, आपण त्या नसा काढलेल्या होत्या, पण ते कसं असतं जेव्हा नसा काढल्यानंतर आपल्या शरीराला ते उपयोगी असतं, हे कधी कळतं नसा काढल्यानंतर.
अच्छा.
आपण हा भेजा झालेला आहे, दोन मिनटं आपण त्याच्यावर झाकण देऊयात की जेव्हा उघडल्यानंतर जो स्मेल येईल ना, तो असं वाटेल की आहा, आत्ताच मला खायचा आहे.
अरे वा, मग आता पाहूनच पब्लिकच्या तोंडात पाणी सुटेल.
हा बघा, हो हो बघा आता हा भेजा बघा कसा मस्त फुललेला आहे.
हा हा हा
कारण की तुम्ही बघितला जेव्हा टाकलेला होता तेव्हा तो बसलेला होता आणि जेव्हा तो फुलल्यानंतर भेजा कसा फुलल्यानंतर तो असं वाटतं की हा शिजलेला आहे.
हा.
हा बघा, भेजाला जास्त शिजवायचं नसतं.
अरे
कोणाकोणाला क्रंची पण भेजा आवडतो. आपण हा लसूण जेव्हा जर हा क्रंची झाला असा की समजायचा भेजा झाला की छान प्रकारे शिजलेला आहे.
हा,
बघा,
पण आगरी लोकांमध्ये सोनं जास्त घालण्याची पद्धत असते.
हो हो, माझ्याकडनं बघितलंच असेल की मीही एक सोनं घातलेलं आहे, कारण की आगरी लोकांना सोनं हे खूप आवडतं पहिल्यापासून, अतिशय प्रिय म्हणजे बोललात तर सोनं.
<laughs> खूप आवडतं. आगरी लोकांच्या लग्नामध्ये तर मला वाटतं दहा पंधरा तोळ्याच्या खाली.
हो हो, दहा पंधरा तोळ्याच्या खाली तर नवरीला देत पण नाही आणि नवरी नवरी तर जाऊ देतो, वरमाई जी असते ना तिला पण बघण्याच्याच सारखी असते, कारण की नवरी बोलतात सोन्याहून पिवळी ना, तशी तिची आई पण तशीच असते.
हा, अरे <laughs>
हे बघा, हो हो, आता हा भेजा झालेला आहे.
नाही, हे सिक्रेट आहे आगरी आगरी प्रथेचं.
आपण याच्यावरती थोडीशी, तुम्ही बघितलं असेल याचा स्मेल एक चांगला आलेला आहे.
हा,
आता आपण झालेला असल्यामुळे याच्यावर आपण हा थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊयात.
अच्छा, दहा मिनिटातच होतो मंडळी भेजा. खूप बनवणं खूप सोपं आहे, पण मंडळी भेजा बनायच्या अगोदर जो नीट केला काकींनी, हे खूप रेअर पद्धत आहे, कोणी सांगत नाही, काकींनी सांगितली. आणि मस्त असा भेजा, आणि काकी बोलल्या तिखट नाही आहे अजिबात, ते हळदी याच्यामध्ये बनलेलं आहे मसाल्यामध्ये, आणि कोणीही खाऊ शकतं. ते बोलल्या अगदी गरोदर महिला पण खाऊ शकतात असा भेजा. हा भेजा कसा आहे आणि बोरिवली वेस्टमध्ये मिळतोय. ट्राय करूया मंडळी भेजा. इकडे सोबत आपल्याला भाकरी दिलेली आहे, त्यांच्या भरपूर रेसिपी आहेत. भेजा ट्राय करूया. शिजण्यासारखं काहीच नाही, एवढा मऊ मऊ भेजा असतो. ट्राय करूया मंडळी. हम्म, तिखट नाही अजिबात, असं कोणी लहान मुलं पण खाऊ शकतो. सुपर आहे पद्धत बनवण्याची, आगरी आहे आणि रेसिपी पण रेअर आहे. तुम्ही कधी भेजा फ्राय खाल्ला आहे का कमेंट करून सांगा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि मराठी कुटुंब आहे, सपोर्ट करा, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye bye, take care, see you.